Ajit Pawar भुजबळ यांच्यामध्ये अजूनही दुरावा आहे. Ajit Pawar आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. दोघांची भेट होण्याची शक्यता आहे. Ajit Pawar आज कळवणमध्ये आहेत तर भुजबळ येवल्यामध्ये आहेत. Ajit Pawar यांच्या मागच्या दौऱ्यामध्ये छगन भुजबळ आणि Ajit Pawar नाशिकमध्ये येणार होते आणि एकाच व्यासपीठावर येणार होते. मात्र Ajit Pawar यांच्या हेलिकॉप्टर बिघाडामुळे दौरा रद्द झाल्यानं त्यावेळेस देखील दोन्ही नेत्यांची भेट झाली नव्हती. आणि Ajit Pawar आज कळवणमध्ये तर छगन भुजबळ हे येवला मतदारसंघामध्ये आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची मुंबईत 2 वेळा भेट घेणारे छगन भुजबळ अजित पवारांची भेट घेतात का हे देखील पाहावं लागणार आहे. Ajit Pawar आणि छगन भुजबळ यांचा दुरावा वाढतोय का अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. आज नाशिक दौऱ्यावरती Ajit Pawar आहेत आणि दरम्यान छगन भुजबळ Ajit Pawar यांची भेट घेणार का हे पाहावं लागणार आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकमधून जोडले गेलेले आहेत. किरण, Ajit Pawar हे नाशिकच्या कळवणमध्ये आहेत तर छगन भुजबळ येवला या मतदारसंघामध्ये आहेत. छगन भुजबळ Ajit Pawar यांची भेट घेण्याची शक्यता आहे का, काय नेमकी चर्चा आहे?
आज Ajit Pawar हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. कळवणमध्ये त्यांचे विविध जे आहे ते कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुद्धा नाशिक जिल्ह्याच्या येवला मतदारसंघामध्ये भुजबळांचं हे कार्यक्रमाचं असल्याचं आपल्याला माहिती कळत आहे. अजितदादा आज नाशिकमध्ये आहेत तरी सुद्धा या दोन्ही नेत्यांची भेट होण्याची शक्यता जी आहे ते कमी आहे, कारण अजितदादा कळवणचा कार्यक्रम झाल्यानंतर ते रायगडकडे एकूणच रवाना होणार आहेत आणि भुजबळ हे येवला मतदारसंघात आहेत आणि दिवसभर ते येवला मतदारसंघातच राहतील अशा पद्धतीचं माहिती मिळते. त्यामुळे मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा अजितदादा नाशिकमध्ये आले होते त्यावेळेस अजितदादा आणि भुजबळांची भेट झालेली नव्हती आणि त्याच वेळेस एक जो दौरा होता त्या दौऱ्यामध्ये मात्र अजितदादा आणि भुजबळ जे एकत्र जे येणार होते, पण अचानक अजितदादांचा नाशिक दौरा हे रद्द झाला. त्याही वेळेस हे दोन्ही नेते एकत्र आले नव्हते आणि आज सुद्धा अजितदादा हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत आणि तरी सुद्धा या दोन्ही नेत्यांची भेट होण्याची शक्यता जी आहे ती कमी असणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.